हॅलो अँड welcome. सर्व गृहिणींना नमस्कार. आजपासून नवरात्र सुरू झाला. स्त्रियांचा सन्मान हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. नवरात्रीचा हा नऊ दिवसांचा जागर, यासाठी राजमुद्रा ऑनलाईनवर सर्व स्त्रियांसाठी एक स्पेशल घेऊन आलो. काही गोष्ट थांबा सांगतो. त्या अगोदर एक थोडीशी आठवण तुम्हाला, आपण MPSC आणि गृहिणी या अनुषंगानं राजमुद्रा ऑनलाईनवर जे काही खूप मोठे भाग केले त्यांना तुम्ही खूपच प्रतिसाद दिला. या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल फक्त आभार मानण्यासाठी नाहीये, तर काहीतरी एक स्पेशल ऑफर घेऊन आलो. काय ऑफर आहे ती? फक्त नवरात्रीच्याच काळात आणि फक्त महिलांसाठी. MPSC फाउंडेशनची एक अशी बॅच आपण तयार केली ज्याचा कालावधी एक वर्ष आहे आणि त्याची फीस फक्त आपण पाच हजार ठेवली. फक्त या नऊ दिवसासाठी फक्त पाच हजार फीस नऊ दिवसासाठी. त्याच्यानंतर ही ऑफर व्हॅलिड असणार नाही कधीच. तुम्ही एवढं प्रेम आपुलकी दिली राजमुद्रा ऑनलाईनच्या आपल्या या प्लॅटफॉर्मला. MPSC आणि गृहिणीचा पहिला व्ह्यू तर पंचवीस हजाराच्या आसपास गेला होता. एवढे तुमचे मेसेजेस, एवढी आपुलकी, हे कोणासाठी? आमच्यासाठी सुद्धा it's an ornament, आमचा दागिना आहे तो. म्हणून या काळामध्ये ही बॅच फक्त आम्ही एक वर्षाची बॅच आणि फक्त पाच हजार रुपयासाठी ठेवली MPSC फाउंडेशन. मग काय असेल यात नेमकं? साधारणतः चारशे प्लस लेक्चर्स, जे सांगतोय ते एकदम लिहून ठेवून आणि एकदम जबाबदारीने सांगतो. चारशे प्लस लेक्चर्स पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, समाविष्ट विषय कोणते कोणते असतील? इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था, चालू घडामोडी, मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता. चला रिपीट, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था, चालू घडामोडी, मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता. राज्यसेवा पूर्व परीक्षा केंद्रबिंदून ही मानून ही बॅच तयार केल्यामुळं राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईन, हे ते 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 सगळ्या परीक्षा पार तुम्ही सरळ सेवेपासून ते राज्यसेवा पूर्व परीक्षेपर्यंत तुम्हाला सगळ्या परीक्षा देता येतील अशी व्यवस्था या बॅचमध्ये केलेली आहे. लेक्चरची संख्या आहे चारशे प्लस. परत सांगतो, ही ऑफर फक्त या नऊ दिवसासाठी. आत्ता व्हिडिओ पडल्यानंतर ही ऑफर सुरू होईल यूट्यूबला टाकल्यानंतर. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेले की ह्या कोर्सचे डिटेल्स तुम्हाला दिसतील. फक्त नऊ दिवसासाठी कधी करा ऍडमिशन, काही प्रॉब्लेम नाही. वन टाइम फाईव्ह थाउजंड, चारशे प्लस लेक्चर्स, सर्व परीक्षा देता येतील हा अप्रोच. यासोबत काही वैशिष्ट्ये सांगतो. हे लेक्चर्स तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवता येतील आणि तीन वेळेस पाहता येतील. एक लेक्चर तीन वेळेस पाहता येईल. हिस्ट्री स्वतः मी शिकवतो, बाकी डेमो लेक्चर्स तुम्हाला त्या फोल्डरमध्ये दिसतीलच. स्पेशल बॅच फक्त या नऊ दिवसासाठी. त्याच्याजवळ स्टेट बोर्डच्या नोट्सची पीडीएफ फ्री मिळेल. प्रत्येक टॉपिक शिकवून झाल्यानंतर प्रॅक्टिससाठी पन्नास एमसीक्यूज मिळतील तिथंच त्या टॉपिकच्या पाठीमागं. कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा वीस टेस्ट हे सगळं शिकवून झाल्यानंतर मिळतील. आणि आपल्याकडे दररोज लेक्चर होत असतात. हे सिम्पल आहे.
दररोज लेक्चर होत असतं, सिरियसली होत असतं. इवन आपण आता राजमुद्रा ऑनलाईनची अकरावी बॅच सुरू केली. अकरा batch successfully we completed ten batch. State बोर्डच्या नोट्सची पी डी एफ, आपल्या ज्या क्लासच्या नोट्स आहेत त्याची पी डी एफ मिळेल. एम सी क्यूज मिळतील, प्रत्येक टॉपिक नंतर पन्नास M C Qs, weekly test होतील, पर्सनल काउन्सिलिंग, फ्री मेंटॉरशिप या गोष्टी तर त्याच्यामध्ये आल्याच आल्या. सर्व परीक्षा एकत्र. ऑफर फक्त नवरात्रीसाठी. कालावधी एक वर्ष, फीस फक्त पाच हजार, पण वन टाइम. लेक्चर तुमच्या सोयीनं कधीही बघू शकता, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवता येईल. I hope तुम्हा लोकांनी एवढं जे प्रेम आपुलकी दिली राजमुद्रा अकॅडमीला, मनोहर भोळेंना, त्यासाठी जे काही बेस्ट करता येत होतं ते बेस्ट करण्याचा प्रयत्न मी आज केला. टू रिस्पेक्ट नारी शक्ती, स्त्रियांविषयीचा हा एक सन्मान. तुम्हाला यश मिळाल्यानंतर आम्हालाही, we are your parent, आम्हाला तेवढाच आनंद होईल जेवढा तुम्हाला सगळ्यांना. त्या यशापर्यंत जाण्यासाठीचा एक महत्वाचा मार्ग या बॅचच्या माध्यमातून आज मी उपलब्ध करून दिला. I hope तुम्हाला याचा खूप फायदा होईल. ॲपची लिंक खाली, ॲप आणि कोर्सची लिंक खाली कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. परत एकदा तुम्ही दिलेल्या सगळ्या प्रतिसादाबद्दल सर्व गृहिणींचे आभार. फक्त परत सांगतोय, बॅच फक्त महिलांसाठी आहे. Bye bye.